कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातून पुजारी हटवण्याच्या मागणीसाठी भक्तांनी जोरदार निदर्शनं आज केली. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटी झाल्याचं कळतंय. मंदिरामध्ये काही काळासाठी त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर पोलिसांनी पुजाऱ्यांना गाभाऱ्यातून बाहेर जाण्याची विनंती केली. पोलिसांची ही विनंती मान्य करत गाभारा सोडल्यानंतर आंदोलक शांत झाले. पुजारी हे मंदिराचे नोकर आहेत असा शाहू महाराजांच्या जुन्या वटहुकुमाचा दाखला देत भक्तांनी पुजाऱ्यांना हटवण्याची मागणी केली. मात्र पुजाऱ्यांनी या वटहुकुमाचा तथाकथित असा उल्लेख केल्यामुळे शाहू प्रेमी संतापले असून त्यांनी पुजाऱ्यांच्या विरोधात आंदोलन छेडलंय. त्याप्रमाणे पंढरपुरातील विठ्ठल मंदिर बडवेमुक्त करण्यात आलं, तसंच अंबाबाईचं मंदिर पुजारी मुक्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
आज या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना सर्व ही हकीकत माहीत आहे, तरी सुद्धा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना कोणताही त्यांनी आदेश दिला नाही. नेमकं हे प्रकरण चिघळत ठेवायचं आहे का काय, हे नेमकं ह्या चंद्रकांत दादांना, पालकमंत्र्यांना करायचं आहे, हा मात्र मोठा प्रश्न आम्हा भक्तासमोर राहिलेला आहे.
पण ही लढाई दोन बाजूने सुरू राहील, एक रस्त्यावरची लढाई सुरू राहील आणि एक न्यायालयाची लढाई सुरू राहील. पण जोपर्यंत या ठिकाणातून छत्रपती शाहू महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या सर्वसामान्य बहुजनांच्या कडून या अंबाबाईची पूजा जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.
पुजाऱ्यांच्या सातत्यानं पोटात एक आणि ओटात एक आहे ही कोल्हापूरची जनता आता संस्कृत झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आमचं एकमेव आंदोलन राहणार आहे की ज्या पद्धतीनं पंढरपूरला तिथल्या बडव्यांना हटवलं तशाच पद्धतीला इथल्या पुजाऱ्यांना हटवल्याशिवाय कोल्हापूरचे हे अंबाबाई भक्त मागं हटणार नाही. एकच मागणी असणार, पुजारी हटाव.